प्रदीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ते कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा लेक लाखात एक नव्हे तर जगात एक होता.
महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आई आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, आ, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलतो. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर.
चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेमान, नाही त्याला जाण शिवाजी महाराजांच्या करामतीची, शिवाजी महाराजांच्या करामतीची. अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची हजीरजी, अन करील काही कल्पना युक्तीची हजीरजी. खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखुनी नजर गहिरी हजीराजी, रोखुनी नजर गहिरी हजीराजी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा दिला. खान दावी मान मान्याला, खान दावी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान एडबाडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचुवा ढकलला, पोटामध्ये बिचुवा ढकलला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टराटरा पाडलं पोटाला, टराटरा पाडलं पोटाला. तडा गेला खानाचा, कोथळा बाहेर आला जी, बाहेर आला जी. धन्यवाद.